SANGLI Madhavnagar रोडवरील फुटपाथवरील अतिक्रमणावर महापालिकेचा जेसीबी, फुटपाथवरील पेव्हर ब्लॉक्स हटवले. आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशाने नगर अभियंता महेश मदने यांची धडक कारवाई. माधवनगर रोडवरील फुटपाथवरील अतिक्रमणावर महापालिकेने जेसीबी चालवला आहे. सर्किट हाऊस कॉर्नरवरील वळणावर फुटपाथवरील प्लेव्हर बॉक्स महापालिकेने हटवले आहेत. आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशाने नगर अभियंता महेश मदने यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. SANGLI कॉलेज कॉर्नरकडून सर्किट हाऊसकडे वळण घेताना आजूबाजूच्या व्यावसायिकांनी रस्त्यावरच पेव्हर ब्लॉकचे अतिक्रमण केले होते. यामुळे वळणावर पाणी साचून रस्ता खराब होत होता. या पेव्हर ब्लॉकमुळे रस्त्यावरील पाणी चेंबरला जाण्याचा मार्ग बंद झाला होता. त्यामुळे आज आयुक्त सत्यम गांधी यांनी दिलेल्या आदेशानुसार नगर अभियंता महेश मदने यांच्या पथकाने जेसीबी लावून पेव्हर ब्लॉकचे अतिक्रमण उचकटून रस्ता मोकळा केला. आता या ठिकाणी पाईप टाकून रस्त्यावर साचणारे पाणी थेट चेंबरमध्ये सोडले जाणार आहे. या कारवाईमुळे व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहे.
आयुक्त सो यांच्या आदेशानुसार आज TVS Forest showroom चौकातील फुटपाथ अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. या अतिक्रमणामुळे या चौकामध्ये पाणी साठून राहत होते आणि रस्ता वारंवार खराब होत होता. त्यामुळं आज हे अतिक्रमण काढून घेण्यास सुरुवात केलेली आहे. इथं अतिक्रमण काढून आता इथं अंडरग्राऊंड क्रॉसपाईप टाकून पाण्याचा निचरा केला जाणार आहे, जेणेकरून हा रस्ता पुन्हा खराब होणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.